नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि आवक किती आलेली आहे तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे सर्व बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर मित्रांनो, लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे अठ्ठ्याऐंशी हजार आठशे तेरा क्विंटलची. आजही आवक चांगल्या स्थितीत बघायला मिळत आहे, तर वाढलेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक वाढल्यामुळे शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळालाय सोलापूर बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये तीन हजार दोनशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, निर्यात बंदीनंतर सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात घसरण बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव.